बाळूमामा प्रसन्न. तर या ठिकाणी पाहायचंय, झिमझिम पाऊस आलेला आहे, जोरात येण्याची शक्यता आहे. आबाळ दाट आलेला आहे, पावसानं सुरुवात केलेली आहे. 3:15 वाजलेले, सोमवार दिनांक 10 जून 2024, 3:15 वाजलेले आहे दुपारचे. रिमझिम पाऊस सुरू झालेला आहे. अगोदरच वातावरणामध्ये गारवा निर्माण झालेला आहे. पहिलाच पाऊस सलग 3 दिवस पडत होता, त्यात आज पण पाऊस, काल एक दिवस गॅप दिला आणि आज सुद्धा पाऊस पडत आहे. तर सद्गुरू संत बाळूमामाचं दर्शन घेऊया. निसर्गरम्य वातावरण पहा, बाळूमामाचं दर्शन घ्या. सद्गुरू संत बाळूमामा प्रसन्न, बाळूमामा देवालय बेलमाची मस्तपैकी सुंदर असं दर्शन घ्या. प्रसन्न तयाची मुद्रा, सात सप्तमीची या समुद्रा, देवतांची या इंद्रा मत्सर व्हावा. प्रसन्न तयाची मुद्रा, सात सप्तमीची या समुद्रा, देवतांची या इंद्रा मत्सर व्हावा. अशी सुंदर अशी मूर्तीचं दर्शन घ्या. आणि वरुण राजानं इकडं काय केलेलं आहे बघा, पाऊस पडलेला आहे, वरुण राजाचं आगमन झालेलं आहे. पावसात पाऊस आलेला आहे. बाळूमामा मंदिर बेलमाची भंडारा महाप्रसाद झाल्यानंतर सलग 3 दिवस पाऊस पडला. कालच्या दिवस बंद सुट्टी होती की पुन्हा आज या ठिकाणी पाऊस पडलेला आहे. तिथं असणारा बंधारा भराय आलेला आहे, खोऱ्यातनं पाणी व्हायला लागलेलं आहे. पुढचं काय नीट दिसत नाहीये, बाहेर जाऊ शकत नाही. बाहेर जबरदस्त पाऊस, आता तुफान पाऊस चालू झालेला आहे. हे पहा वातावरण, असं गंगा वाहत आहे. सुंदरपैकी या ठिकाणी पाऊस पडत आहे. वाई तालुक्यात बेलमाचे बाळूमामा मंदिर बेलमाचे या ठिकाणचे दृश्य पहा. मंदिरावरील बाळूमामा मंदिर बेलमाचे या ठिकाणचे सुंदर असे दृश्य, निसर्गरम्य वातावरणात निसर्गाचा हा देखावा म्हणजे साक्षात वरुण राजा कोसळला काय. गंगा अभिषेक घालत आहे बाळूमामांना आणि बाळूमामाचं मस्तपैकी दर्शन घ्या.
सुंदर असं बाळूमामाचं दर्शन घ्या. प्रसन्न तयाची मुद्रा, सात सप्तमीची या समुद्रा, देवतांची या इंद्रा मत्सर व्हावा, असं बाळूमामाचं सुंदर असं दर्शन घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी बरं का सगळीकडे आता पाऊसच पाऊस पडायला लागलेला आहे. तुफान पाऊस. पाऊस पाहिजे ना, पाऊसच पाऊस घ्या, पाणीच पाणी. या वातावरणात पाऊस पडलेला आहे. आज 10 जून 2024 दुपारचे 3:15 वाजून 2 मिनिटं झालेले, 3:17. या ठिकाणी चांगल्यापैकी या ठिकाणी पाऊस पडत आहे. अशाच पद्धतीनं पाऊस पडावा, भरपूर भरपूर पाऊस पडावा. बरेच जण म्हणायला लागले वाळका दुष्काळ पडण्याऐवजी ओला दुष्काळ पडला तरी चालेल, परंतु पाऊस भरपूर आला पाहिजे. भरपूर पाऊस पाहिजे. असेल पाणी तर होईल कहाणी. सर्वात महत्वाचं पाणी पाहिजे. या वर्षी चांगल्यापैकी पाऊस पडलेला आहे. सलग 3 दिवस पाऊस पडलेला आहे. कालच्या दिवस नव्हता पाऊस, आज चालू झालेला आहे. वरुण राजानं धरती मातेला आंघोळ घातलेली आहे. साक्षात बाळूमामांचा या ठिकाणी बघा वरुण राजानं अभिषेक घातलेला आहे. पाणीच पाणी. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले, सद्गुरु संत बाळूमामाच्या नावाने चांग भले, आलसीनाथाच्या नावाने चांग भले. बघा मंदिराच्या भोवती पाणीच पाणी साठलेलं आहे. बंधारा पण फुल भरलेला आहे. तिकडे बाहेर जाऊ शकत नाही, बाहेर पाऊस आहे, जोरात खतरनाक पाऊस पडत आहे. या ठिकाणी पाहायचंय मंदिराच्या बाहेर पाणीच पाणी आहे आणि आपण मंदिरात आहोत. या ठिकाणी बाळूमामाचं दर्शन घ्या. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले, आलसीनाथाच्या नावाने चांग भले, शिवाजी महाराज की जय, बोल बजरंग बली की जय, मुळे महाराज की जय, आई तुळजा भवानी माता की जय, आई रेणुका माता की जय. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले.
चांगल्यापैकी सुंदर असा निसर्गरम्य देखावा, वातावरणाचा देखावा या ठिकाणी पहा. सुंदर असे दृश्य आहे. पाऊस पडत आहे, रिमझिम पाऊस पडत आहे, एकसारखा पाऊस पडत आहे. पहिल्यापासून 3 दिवस झालं पाऊस पडतोय, त्यामुळे लगेचच या ठिकाणी बघा धो धो गंगा वाहत आहे. अभिषेक घातलेला आहे वरुण राजानं बाळूमामांना. धरती माता या ठिकाणी प्रसन्न झालेले आहे आणि सगळीकडे पावसाचं, पाण्याचं, चिखलाचं वातावरण झालेलं आहे. आम्ही बाहेर जाऊ शकत नाही. त्या ठिकाणी जोरदार पाऊस पडत आहे आणि असं आपण बाळूमामांचं दर्शन घ्यायचं आहे. सुंदर असं सद्गुरू संत बाळूमामाचं दर्शन घ्या. बोला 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 बाळूमामाच्या नावाने चांग भले, अलसीनाथाच्या नावाने चांग भले, मुळे महाराजांच्या नावाने चांग भले, विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांग भले. बोला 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 बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा, जय श्रीराम, जय बाळूमामा. येऊ द्या, जोरात येऊ द्या, पाऊस येऊ द्या. माऊली पाणी पाणी पाणी, या ठिकाणी पाणी पाहिजे आणि पाणीच पाणी झालेलं आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा, जय श्रीराम. बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणचे निसर्गरम्य वातावरणातील निसर्गरम्य दृश्य. या ठिकाणी चंदन वंदन गडाच्या पायथ्याशी या ठिकाणी बघा रिमझिम पाऊस येत आहे, गंगा वाहत आहे. या ठिकाणी बघा डोंगर दऱ्यातनं पाणी वाहत आहे आणि मंदिरापाशी पाणीचा पाणी साठलेला आहे, पाण्याचा ढव साठलेला आहे, गंगा वाहत आहे. जय बाळूमामा. बोला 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 बाळूमामाच्या नावाने चांग भले. धरती माता हिरवागार शालू नेसलेली आहे आणि या ठिकाणी मंदिरासमोरून पाण्याची गंगा वाहत आहे. जय बाळूमामा, जय बाळूमामा. बाळूमामाचा आशीर्वाद भेटलेला आहे. इथं पाण्याची अडचण होती तर मामांनी बघा पाणीच पाणी जाग्यावर आणलेलं आहे. पाणी पाहिजे ना, हे घ्या पाणी. जय बाळूमामा. बोला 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 बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा. जोरात येऊ द्या. अशा पद्धतीनं पाऊस पडत आहे. जय बाळूमामा, जय श्रीराम. रिमझिम पाऊस असा चालू राहावा.
बाळूमामाचं दर्शन घ्या सुंदर असं. जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय श्रीराम. ओम नम शिवाय, हर हर महादेव, शंभो शिवशंकर, जय बाळूमामा. दर्शन सर्वांनी घेतलेलं आहे. आता या ठिकाणी निसर्गरम्य देखावा पाहायचा आहे. सुंदर असं दृश्य, गंगा वाहत आहे. बोला बोला बोला, बाळूमामाच्या नावाने चांग भल. जय बाळूमामा.